उद्धवजींकरता सांगतो, दोन माईक आणून ठेवलेले आहेत, पण आम्हाला एकच माईक पुरेसा आहे. हे तर तुम्ही नवीनच माहिती या ठिकाणी देताय, मला हे माहीत नव्हतं. आता संजय राऊतांनी एक आज व्हिडिओ ट्विट केला आहे किंवा मी काल नॅनो मोर्चा म्हटलं, नॅनोच होता त्यामुळे नॅनो म्हटलं, कारण इतके सात पक्ष कोण सात संघटना एकत्रित आल्या तरी वीस बावीस हजार लोकही जमा नाही करू शकले, अशा प्रकारचा तो मोर्चा होता. पण आता मला ही कल्पना नाही आहे, पण आता यांनी मला ही माहिती दिली आहे की जो आज संजय राऊतांनी व्हिडिओ ट्विट केला आहे तो मराठा मोर्चाचा व्हिडिओ आहे. मला माहीत नाही, मी आता त्याची नक्की पडताळणी करीन, पण असू शकतं, म्हणजे असं ते करत असतात अधूनमधून, त्यामुळे नक्की त्यांनी केलं असेल, कारण मोठा मोर्चा नव्हताच, त्यामुळे त्याचा व्हिडिओ जर आणायचा असेल तर दुसऱ्या मोर्चाचाच ट्विट करावा लागेल.
आणि गोसीखुर्दचा पण एक कुठेतरी पेंडिंग आहे, अजितदादांनी पण तो विषय काढला, तर याच्या संदर्भात.
गोसीखुर्दचा विषय अजितदादांनी ठेवला असेल तर मला असं वाटतं की <laughs> आता त्याच्यावर मी हसावं की रडावं.